दुपारच्या जेवणात एक भाकरी, नाचणी, ज्वारी किंवा बाजरीची, त्यानंतर एखादी उसळ, उसळ नसेल तर वरण, एखादी पालेभाजी किंवा फळभाजी, वाटीभर दही, दही नसेल तर ताक ग्लासभर. त्यानंतर मस्तपैकी आपल्याला एका आपल्या ताटाचे चार भाग करायचे. म्हणजे काय, तर एका भागामध्ये तुम्हाला तुमची भाकरी ठेवायचे, एका पाव भागामध्ये तुम्हाला तुमचं सॅलड ठेवायचे, एका भागामध्ये तुम्हाला भाजी ठेवायचे आणि एका भागामध्ये तुम्हाला दही किंवा ताक असं ठेवायचे. आणि हे तुमचं परिपूर्ण ताट असणार आहे आणि हे तुम्हाला जेवायचंय मस्तपैकी. पण त्याच्या आधी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचंय आणि मग शांतपणे छान चावून चावून अगदी व्यवस्थित तुम्हाला जेवण करून घ्यायचंय. तुमचं जेवण झालं की तुम्ही छानपैकी थोडी शतपावली करायची. म्हणजे काय होईल की शतपावली केल्याने काय होईल, तुमचं जेवण जिरण्यास मदत होईल. लगेच दुपारी जेवलं म्हणून आपलं झोपलं असं नाही करून चालणार. झोपा तुम्ही अर्धा तास आराम हा केलाच पाहिजे दुपारचा. पण जर तुम्हाला नाही जमलं